पुण्यातील top 5 राहण्यासाठी सर्वोत्तम परिसर. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील टॉप 5 राहण्यासाठी सर्वोत्तम परिसर. कामासाठी, शिक्षणासाठी किंवा निवृत्तीनंतरही पुणे ही परफेक्ट सिटी आहे. पण राहायला कोणता भाग सर्वोत्तम आहे हे ठरवणं तितकंसं सोपं नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. Number 1, Koregaon park. Koregaon park हा परिसर एलिट आणि प्रीमियम क्लाससाठी ओळखला जातो. येथे हिरवाई, शांतता आणि अत्याधुनिक सोयीसुविधा भरपूर आहेत. परदेशी नागरिक, बिझनेसमॅन आणि NRI यांचा इथे मोठा वावर आहे. ओशो आश्रम, उच्च प्रतीचे रेस्टॉरंट्स आणि कॅफे हे या भागाची खासियत आहे. नंबर 2, बाणेर बालेवाडी. पुण्याच्या पश्चिम भागात असलेला हा परिसर IT प्रोफेशनल्ससाठी हॉटस्पॉट झाला आहे. इथे अनेक नवीन टाउनशिप, स्कायस्क्रॅपर्स आणि मॉल्स विकसित झाले आहेत. बालेवाडी हाय स्ट्रीट ही शॉपिंग आणि खाण्याची खास जागा आहे. इथे आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि IT park जवळ आहे. नंबर 3, वाकड आणि हिंजवडी. हिंजवडी IT park जवळ असल्यामुळे वाकड परिसर अत्यंत लोकप्रिय ठरत आहे. मिडल क्लास आणि वर्किंग यंग जनरेशन यांच्यासाठी हे ठिकाण परफेक्ट आहे. इथे शाळा, हॉस्पिटल्स, मॉल्स आणि ट्रान्सपोर्टेशन उत्तम आहे. बजेटमध्ये फ्लॅट्स उपलब्ध आहेत आणि IT park देखील जवळ आहे. नंबर 4, औंध. औंध हा एक जुना आणि प्रतिष्ठित परिसर आहे. शांत वसाहती, प्रतिष्ठित शाळा, क्लिनिक्स आणि मॉल्स यामुळे हा परिसर कुटुंबासाठी योग्य आहे. पार्किंग स्पेस, चांगले रस्ते आणि कमर्शियल सुविधा इथे भरपूर आहेत. पूर्णपणे विकसित परिसर आहे. नंबर 5, कोंढवा. कोंढवा हा साऊथ पुण्यातील वेगाने विकसित होणारा भाग आहे. बजेटमध्ये फ्लॅट्स मिळतात. विविध धार्मिक समुदाय येथे गुण्यागोविंदाने राहतात. IT पार्कपासून थोडा दूर असला तरी हद्दीत अनेक सुविधा आहेत. बजेटमध्ये उत्तम पर्याय इथे उपलब्ध आहेत. तर हे होते पुण्यातील टॉप 5 राहण्यायोग्य परिसर. तुमच्या गरजा जसं की बजेट, ऑफिसचं अंतर, शाळा, हॉस्पिटल्स यावरून निर्णय घ्या. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.